नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला आपल्या बऱ्याच मैत्रिणींच्या अशा कमेंट होत्या किंवा मेसेज पण होते आता की तुम्ही गन कुठली वापरता, तुम्ही फर कशी यूज करता आणि कुठल्या प्रकारची यूज करता. आता फरमध्ये खूप सारे प्रकार आहेत, ठीक आहे. तर आपल्या अशा बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट होत्या, त्यामुळे म्हटलं चला आपण एखादा स्पेशल यावरती व्हिडिओ टाकूयात, म्हणजे आपल्या जे काय मैत्रिणींचे हे छोटे मोठे क्वेश्चन आहेत तर ते सॉल्व्ह होतील. त्याचबरोबर अजून अशा कमेंट्स होत्या आपल्या मैत्रिणींच्या की तुम्ही हे पेपर कुठले यूज करता, ट्रेसिंग पेपर कसे यूज करता, कुठले यूज करता, असे भरपूर असे वेगवेगळे मेसेज किंवा कमेंट्स होत्या. तर सगळ्यात अगोदर आपण आपल्या गनपासून सुरुवात करूया. आता गनमध्ये बघा भरपूर प्रकार असतात, भरपूर म्हणजे 3 प्रकार आहेत गनमध्ये, ठीक आहे. तर आता ही माझी रेग्युलर गन आहे आणि मी बऱ्याचदा तुम्ही आता बरेच व्हिडिओ वगैरे बघितले असतील तर त्यामध्ये हीच गन मी यूज केलेली आहे. आपण जेव्हा आता बघा, आता आपण काय ना एक आपले 5-50 रुपये वाचवायला जातो आणि कमी रेटची आपण गन घेऊन घेतो. तर त्याने काय होतं बघा, आता कमी रेटची आपण गन जेव्हा घेतो किंवा कमी, आता तिला कमी क्वालिटी किंवा असं कमी रेट लागतात, त्याच्यामुळे तिच्यामध्ये काहीतरी कमी असेल ना त्या गनमध्ये, तर त्याच्यामुळे घेताना चांगली वस्तू घ्या, म्हणजे ती तुम्हाला पुढे पण उपयोगी पडेल. आता बऱ्याच ताईंनी 20 वॅटची गन घेतलेली आहे, तर त्यांचं काय झालंय बघा, आता तुम्ही 20 वॅटची गन जी आहे ती घेऊ शकता, पण केव्हा, तेव्हा जेव्हा तुम्ही फक्त ते तुमच्या स्वतःसाठी करताय तेव्हा तुम्ही 20 वॅटची गन घेऊ शकता किंवा 60 वॅटची पण घेऊ शकता. जेव्हा तुम्हाला ऑर्डर घ्यायची आहे किंवा क्लासेस घ्यायचे आहे तेव्हा तुम्हाला ही 100 वॅटचीच गन घ्यायची आहे. तर बघा 100 वॅटची, बघा बऱ्याच ताई मला असे विचारतात की ताई हे वॅट वगैरे कसं ओळखायचं, म्हणजे कुठे असतं ते, बऱ्याच ताईंना असाही प्रश्न पडतो. तर हे बघा इथे असं हे लेबल असतं, यावरती 100 वॅट, 60 वॅट, 60 वॅट किंवा 20 वॅट, ज्या काय वॅटच्या गण असतील तर ते इथे असं असतं. हे बघा, ठीक आहे, हे लक्षात आलं. त्यानंतर बऱ्याच ताईंचं असं पण म्हणणं असतं की यामध्ये स्टिक कुठल्या असतात. आता जशी तुमची गण असेल तशा त्याच्या स्टिक असतात. आता तुमची जर 20 वॅटची गण असेल तर ती बारीक येते, बारीक म्हणजे बघा खूप आपली पेन्सिल कशी असते तशी ती स्टिक असते. आणि जेव्हा आपण 100 वॅटची किंवा 60 वॅटची गण यूज करतो तेव्हा अशी ही गण यामध्ये येते. बघा आता ही जाड आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे ही गण, आता ही गण टाकताना बघा, आता ही टाकलेली आहे ऑलरेडी. जेव्हा मी हे गरम करेल तेव्हाच आपल्याला ही बाहेर काढता येणार आहे, त्याशिवाय ही बाहेर काढता येणार नाही. तर आता ही जेव्हा नवीन आणतो ना तेव्हा काय करायचंय बघा, गण फक्त आपल्याला याच्यामध्ये अशी घालून घ्यायची आहे. घालून घेतल्यानंतर आपण हे गरम करायला ठेवायचे, गण आपल्याला गरम करायला ठेवायची. हे बटन ऑन करून घ्यायचं ठीक आहे, इथे बटन असतं, हे ऑन करून घ्यायचं, गरम करायला ठेवायची. पूर्णपणे गरम झाल्यानंतर इथे हात लावायचा नाही. बघा इथे हा जो टोक असतो ना, इथे आपण जेव्हा गरम करायला ठेवतो ना तेव्हा अजिबात हात लावायचा नाही, कारण इथे चटका बसतो हाताला. ठीक आहे, त्याच्यामुळे इथे अजिबात हात लावायचा नाही. आणि गरम कशी होते ते केव्हा ओळखायची बघा, याच्यातून लिक्विड सारखं बाहेर येतं, पातळ जे आहे ना पातळ गम तो बाहेर येतो, तेव्हा असं समजायचं की आपली गण जी आहे ती गरम झालेली आहे आणि आपण आता आपल्या कामाला सुरुवात करू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे बऱ्याच आपल्या सगळ्या म्हणजे बऱ्याच मैत्रिणींचे अशाच कमेंट होत्या की गण कशा प्रकारे यूज करायची, ती कुठल्या क्वालिटीची घ्यायची, कशी घ्यायची. आता आपले क्लासेस पण चालू आहेत उलन मॅटचे, तर तुम्हाला कोणाला जर करायचे असतील तर तुम्ही नक्की करू शकता. ठीक आहे, तर त्याला काही जास्त फी नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही अगदी इझिली करू शकता ते क्लासेस. तर आता आपले जर झाले बॅच तर गणपतीमध्ये पण घेऊयात किंवा मग गणपती झाल्यानंतर पण आपण ही बॅच घेणार आहोत, कारण बऱ्याच मैत्रिणी आपल्या तयार आहेत क्लाससाठी आणि भरपूर असे मेसेज येतात की ताई आमचे क्लास घ्या, पण आता आपण थांबून घेतलेला आहे. कारण आता बघा आपले जे ज्वेलरीचे क्लासेस आहे ना तर त्याची सगळी तयारी आहे, रोजचे मेसेज वगैरे चालू असतात, त्याच्यामुळे आता ते रंगोली मॅटचे क्लास जरा बंद आहे. गणपतीमध्ये आपण घेऊयात रंगोली मॅटचे क्लास. तुम्हाला वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही मेसेज करून तुमची सीट बुक करून घेऊ शकता. ठीक आहे, तर आता आपली तुम्हाला ही जी वॅट गण आहे तर याची नक्कीच माहिती मिळाली असेल. याच्याविषयी कोणालाही काहीही प्रॉब्लेम आता तरी नसणार आहे. तुम्हाला अजूनही काही प्रॉब्लेम जर वाटत असेल तर नक्की मला विचारू शकता. आता त्यानंतर बघा उलन, सगळ्या मैत्रिणींचं काय म्हणणं आहे की उलन कशी ओळखायची, कुठल्या क्वालिटीची घ्यायची. आता याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत उलनमध्ये. ठीक आहे, खूप सारे प्रकार म्हणजे दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हा एक प्रकार आहे, तर सगळ्यात भारी हा प्रकार आहे. आणि आपली जी उलन गेलेली आहे आतापर्यंत तर ती अशीच आहे, याच क्वालिटीची उलन आहे. ठीक आहे, तर हे बघा पूर्ण भरीव आहे ही उलन, हे बघा पूर्ण भरीव आहे, कुठेच पातळ दिसणार नाही. आणि आता अजून एक प्रकार मी तुम्हाला दाखवते उलनचा. आता तो प्रकार नाहीये, परंतु हा हे बघा अशी एकच सिंगल, हे बघा अशा प्रकारे पातळ अशी, हे बघा अशी पातळ येते बघा याच्यामध्ये आणि याच्यामध्ये, हे बघा काय फरक वाटतो तुम्हाला बघा दोन्ही उलनमध्ये. तर अशा प्रकारे या उलन येतात. ठीक आहे, तर या अशी ही उलन जी आहे ना, ही पातळ उलन, तर अशी आपल्याला घ्यायची नाहीये, आपल्याला अशी भरीव उलन घ्यायची. ठीक आहे, तर हा झाला उलनचा प्रकार. आणि उलनमध्ये फ्रेश कलर घ्या, छान असे मस्त टवटवीत कलर घ्या. आता आपल्याकडे जे आहे ते सगळे फ्रेश कलर आहे, तुम्हाला बघू शकता खूप सारे असे छान मस्त कलर आहे. ते बघा, हा पिंक कलर कमळाला खूप चालतो, त्यानंतर हा पण कलर कमळासाठी खूप चालतो, त्यानंतर हा मोरासाठी चालणारा कलर आहे हा आणि हा अशा प्रकारे. तर हे आपले कलर्स आहे, भरपूर सारे कलर्स आहे. आता त्यानंतर बघा तुम्हाला डिझाईन बनवायची. ठीक आहे, तुम्ही एक तर डिझाईन बनवताना ट्रेस पेपरवरती बनवा किंवा मग अशा प्रकारे कॅनव्हास पेपर येतो तर यावरती बनवा, म्हणजे तुम्हाला परत परत तीच तीच डिझाईन परत आखण्यासाठी तेवढाच वेळ लागतो, बरोबर. आता तुम्हाला फर्स्ट टाइम किती वेळ लागला, 1 तास लागला. परत तुम्ही जेव्हा सेकंड तीच डिझाईन बनवणार तेव्हा तुम्हाला परत 1 तास लागणार. आणि तुम्ही जर अशा प्रकारे एखाद्या पेपरवरती ती डिझाईन ड्रॉ करून ठेवलेली आहे तेव्हा तुम्हाला दुसरी वेळेस फक्त एक 15 मिनिटं लागणार डिझाईन ड्रॉ करण्यासाठी. ठीक आहे, तर हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर अशा प्रकारे कार्बन पेपर तुम्ही यूज करू शकता. ही डिझाईन जी बनवलेली आहे ही ट्रेस करण्यासाठी. आता आपल्याकडनं बऱ्याच आपल्या मैत्रिणींनी ट्रेस पेपर विकत घेतलेले आहे डिझाईनचे, जे की मी त्यावरती डिझाईन बनवलेले आहे. आता बऱ्याच मैत्रिणी, सगळ्यांनाच असं डिझाईन बनवता येते असं नाही. ठीक आहे, आपल्या क्लासमध्ये मी शिकवलेलं आहे कशा प्रकारे डिझाईन बनवायचं, अगदी त्याची बारीक बारीक गोष्टीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे. परंतु बऱ्याच मैत्रिणींना येत नाही डिझाईन कशा प्रकारे ड्रॉ करायचं काय, तर मग ते आपल्याकडनं डिझाईन विकत घेतात. तर मी ट्रेस पेपरवरती डिझाईन बनवून देते आणि तुम्हाला जर हवे असतील ट्रेस पेपरचे डिझाईन रेडी रंगोलीचे तर वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती मेसेज करायचा आहे. मेसेज केल्यानंतर तुम्हाला सगळे फोटो बघण्यासाठी मिळतात किंवा तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा तुम्हाला डिझाईन बनवून दिल्या जातं. ठीक आहे, आता डिझाईन 8 इंच, 5 इंच, 6 इंच, 2 फूट, 1 फूट, 6 फूट, 4 फूट जसं डिझाईन असेल तसं तुम्हाला बनवून दिलं जातं. फक्त त्याचे रेट कमी जास्त होतात, जसं डिझाईन असेल तसे त्याचे रेट वाढतात. आता डिझाईन किती किचकट आहे त्याच्यानुसार त्याचे रेट असतात. ठीक आहे, बऱ्याच मैत्रिणी काय म्हणतात की मॅडम पेपर तर आहे, पेपरचे एवढे रेट का? आता एवढे म्हणजे काही जास्त असे रेट नाही लावलेले, कमीच आहे, परंतु आता समोरचं फक्त पेपरच आहे. ठीक आहे, फक्त पेपरच आहे, त्याचे एवढे रेट का? आणि मला जर एखादा डिझाईन ते ड्रॉ करायचा आहे तर त्याला कमीत कमी अर्धा तास तरी लागेल डिझाईन ड्रॉ करण्यासाठी, बरोबर. अर्धा तास मी त्याच्यामध्ये घालणार, अर्धा ते पाऊण 1 तास. आता नवीन जर डिझाईन असेल तर मला 1 तास लागतो डिझाईन ड्रॉ करण्यासाठी, पूर्ण व्यवस्थित आलं पाहिजे. त्याच्यामधला सर्कल, आता फुलाचा जर एखादा डिझाईन असेल तर मधलं सर्कल पण व्यवस्थित आला पाहिजे, साईडच्या पाकळ्या पण एकसारख्या यायला हव्या, पूर्ण असं त्याचं मेजरमेंट व्यवस्थित घेऊन मला ती डिझाईन ड्रॉ करावी लागते. त्यासाठी मला कमीत कमी पाऊण ते 1 तास लागतो, बरोबर. त्याचं जसं मेजरमेंट घ्यावं लागतं, त्यानंतर ती डिझाईन तयार होते. तर असं आहे डिझाईनचं, एवढी मोठी प्रोसेस असते. परंतु बऱ्याच मैत्रिणींना असं वाटतं की काय तो पेपरच आहे, पेपरचे एवढे पैसे का? एवढे पैसे म्हणजे 2 फूट असेल तर मी 200 रुपये घेते, जास्त जर किचकट असेल तर. अशा प्रकारे आपले डिझाईनचे रेट आहे, जास्त काही रेट नाही. आता तुम्ही एक पेपर कितीतरी वेळा ते यूज करून त्या डिझाईन सेल करू शकता. एकच पेपर तुम्ही कितीतरी वेळा तो आखून घेऊ शकता तुमच्या बेसवरती आणि तो कितीतरी वेळा तुम्ही सेल करू शकता. एक पेपर तुम्ही किती वेळा यूज करू शकता, तसं नाही ना. ठीक आहे, तुम्हाला एकदाच पेपर विकत घ्यायचा, त्यानंतर तुम्ही कितीतरी वेळा ते यूज करून डिझाईन सेल करू शकता. अशा प्रकारे हे डिझाईन आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल, भरपूर साऱ्या वेगवेगळ्या डिझाईन आहे. आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतात आपल्या डिझाईन कशा आहे, काय आहे. त्यावरती डिझाईनवरती पण एखादा व्हिडिओ मी बनवणार आहे लवकरच. तुम्हाला जर बघायचं असेल आपल्या डिझाईन तर नक्की एखादा व्हिडिओ येणार आहे. तुम्ही तशा मला कमेंट करा, तुम्हाला डिझाईन बघायचे असतील तर लवकर व्हिडिओ येईल, नसतील बघायचे तर थोडा लेट होईल. ठीक आहे. त्यानंतर आपल्या याच्या रेडी रंगोलीच्या मॅट आहे ज्या तुम्ही डिझाईन बनवलेला आहे, तर बऱ्याच मैत्रिणींचं अशा पण कमेंट आहे की त्याचे रेट कसे ठरवायचे ते सांगा आम्हाला. तर त्याच्यावरती पण एक व्हिडिओ येणार आहे, तर तो लवकरच येणार आहे तो व्हिडिओ. तुम्हाला जर बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती नक्की कंटिन्यू राहा. ठीक आहे. आता हे झालंय आपलं जे बेसिक. ठीक आहे, बेसिक म्हणजे मेनच आहे हे गन, स्टिक, त्यानंतर कार्बन पेपर, हे तुम्ही जर डिझाईन एखादं ड्रॉ करून उलन, त्यानंतर आपल्याला कैची हवी जेव्हा आपण डिझाईन बनवू तेव्हा कट करण्यासाठी, एखादा पेन हवा आहे ड्रॉ करण्यासाठी, स्केल हवी लाईन ओढण्यासाठी, मेजरिंग टेप हवा आहे तुम्हाला मेजर घेण्यासाठी किती फूट आहे काय आहे किंवा अशा प्रकारे. ठीक आहे. आणि जो आपला कंपोस्ट बॉक्सचा कंपोस्ट असतो तो पण हवा आहे आपल्याला सर्कल बनवण्यासाठी वगैरे, असं तुम्ही ते पण यूज करू शकता. किंवा मग आपल्या घरामध्ये ताट, प्लेट वगैरे हे असतं तर हे पण तुम्ही यूज करू शकता सर्कल बनवण्यासाठी. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं हे मटेरियल आहे. त्यानंतर बेस पण हवा आहे तुम्हाला. ठीक आहे, तुम्ही बेस पण बेस खूप महत्त्वाचा आहे, बेस नसेल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. ठीक आहे. तर हे आपलं मटेरियल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गण कशी घ्यायची, कुठल्या वॅटची घ्यायची हा प्रश्न होता, त्याच्यामुळे मी सगळ्यांचा प्रश्न सॉल्व्ह केलेला आहे. तर चला मग आता परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.